Audio Jungle.
अहिल्यानगरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर अनेक मंत्र्यांचा नगर जिल्ह्यातील दौरा सहा मे रोजी होणार असून त्यांच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये स्वच्छता, रस्त्यांचा आणि अतिक्रमण हटाव मोहिमेला प्रशासनानं गती दिली आहे. मात्र या मोहिमेच्या नावाखाली आज स्टेट बँक चौकामध्ये मानवी संवेदनांची रड रडणारी कारवाई पाहायला मिळाली. मारुती मंदिराशेजारी असलेल्या फुटपाथवरील चोपड्या, फुलांचे रोप विकणारे स्टोअर्स आणि बॅट विकणाऱ्या कामगारांचे तात तात्पुरते स्टॉल्स मनपाच्या पथकानं आज सकाळपासूनच हटवले. हृदय हलवणारी बाब म्हणजे या चोपड्यांमध्ये राहणाऱ्या काही गर्भवती महिला आणि त्यांची चिमुकली बालके आता उड्डाणपुलाखालील खांबाच्या आड झोळी बांधून राहू लागले आहेत. अंगावर काटा येणारे हे दृश्य पाहून अनेक नागरिक स्तब्ध झाले. काही आम्ही फक्त मागत नाही, आमचं जगणं सुरक्षित राहू द्या, अश्रूंना बांध न घालता एका महिलेने सांगितले. मंत्री येणार आहे ठीक आहे, पण त्यांच्या स्वागतासाठी आमचं घर उद्ध्वस्त करणं गरजेचं होतं का, असा सवाल व्यक्त केला. सामान्य माणसाचं जीवन अधिक चांगलं करण्यासाठी घेतलेल्या निर्णयामुळेच जर त्यांच्या मुलांच्या डोक्यावरचा छप्पर हिरावून घेतलं जात असेल तर अशा विकासाचा खरा अर्थ काय, हाच प्रश्न विचार करण्याजोगा आहे.
Audio Jungle.